Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. I know मी बऱ्याच दिवसांनी तुमच्या भेटीला येते, पण नक्कीच मला अशी खात्री आहे की तुम्ही मला मिस केलं असेल, because मी तर देवगडमधल्या खूप सुंदरशा प्रॉपर्टीज तुमच्यासमोर आणत असते आणि आज प्रॉपर देवगडमध्ये एक सुंदरशी प्रॉपर्टी मी तुमच्यासमोर आणते, जी आहे दोनशे पाच गुंठ्यांची, म्हणजे पाच एकरपेक्षा जास्ती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी यासाठी जास्ती हॅपी आहे, मी बऱ्याचदा हे सांगून झालं आहे की आमचं देवगड म्हणजे एक समृद्ध ठिकाण आहे, जिथे आपल्याला शहराचं आणि गावाचं परफेक्ट फील येतं. थोडक्यात सांगितलं तर स्वर्ग, देवगडला राहण्याचा आनंद म्हणजे स्वर्गात राहण्यासारखं. सो आता जी मी तुमच्यासमोर प्रॉपर्टी घेऊन येते ही आहे प्रॉपर देवगडमध्ये, देवगड शहरामध्ये, जिथे की नगरपंचायत आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझ्या पाठी, मी आता त्या प्रॉपर्टीमध्येच आहे. थोडक्यात सांगायचं तर मी म्हटल्याप्रमाणे की शहरात आहे, तसं तुम्हाला इथे छान गावाचं छान असं एक वातावरण वाटत असेल, खूप सुंदर असं फील येत असेल. आणि या प्रॉपर्टीची वैशिष्ट्य सांगायची म्हणजे मी आता इथे उभी आहे, इथे तुम्हाला आजूबाजूला झाडं दिसत असतील, बट हा प्लॉट जिथे संपतो असा पूर्ण तिथून आपल्याला सी व्ह्यू बघायला मिळतो. इथनं जो सुंदर, इतका सुंदर इथून आपल्याला लोकेशन पाहायला मिळतं. मी पुढे जाऊन आली आहे, बट मी दाखवत त्याच्यासाठी नाही, because तिथे खूप मोठी मोठी झाडं आहेत सद्यस्थितीत. पण तिथून इतका सुंदरसा समुद्र दिसतो. माझ्या पाठी पाहू शकता की जे असं व्ह्यू आपल्याला जिथे आपल्याला वाटतं की जिथे आकाश आहे तर ते आकाश आणि समुद्र या ठिकाणी आपल्याला एकत्र टेकलेलं दिसतं. इथून आपल्याला देवगडची पवनचक्की आणि जे की अतिशय सुंदर असं जिथे की संध्याकाळची संध्याकाळची वेळ आपण खूप सुंदर अशी एक आनंद लुटण्यासाठी आपण ज्या ज्या ठिकाणी जातो ते आहे आमचं पवनचक्की गार्डन, देवगडचं वैशिष्ट्य ते सुद्धा इथून अगदी लख्ख असं दिसतं. आता तुम्ही पाहू शकता की मी म्हटल्याप्रमाणे की ही प्रॉपर्टी मी शहरात आहे, देवगड शहरात आहे असं का म्हणते. माझ्या पाठी तुम्हाला हा जो रस्ता दिसतोय ज्यात तुम्हाला गाड्या जाताना दिसतात, हा आहे सागरी महामार्ग. थोडक्यात सांगायचं तर आमच्या देवगडची अशी काही बरीच वैशिष्ट्य आहेत, त्यातलं एक म्हणजे सगळ्यात सगळ्यात असं लोक मानतात असं देवस्थान म्हणजे श्री क्षेत्र कुणकेश्वर. आणि मी मी म्हटल्याप्रमाणे की हा जो रस्ता आहे, हा जो सागरी महामार्ग आहे, हा आपल्या देवगडवरून कुणकेश्वरला जाणारा आहे. आणि थोडक्यात सांगायचं तर हा प्लॉट शहरात असल्यामुळे इथे तुम्ही लाईट कनेक्शन पाहू शकता, अगदी आपल्याला बाजूला दिसतं. त्याच्यानंतर आपल्याला इथे आजूबाजूला वस्ती आपण पाहू शकतो, बंगलो दिसतात. आणि थोडक्यात सांगायचं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की शहराचं आणि गावाचं उत्तम फील देणारी ही प्रॉपर्टी आहे. आता ही एवढी मोठी प्रॉपर्टी जर आपण इन्व्हेस्ट करत असू तर आपण याच्यामध्ये काय करू शकतो, हा झाला दुसरा पॉईंट. तर इथे जर तुम्ही इन्व्हेस्ट केलं तर हा कोणत्याही प्रोजेक्टसाठी अतिशय उत्तम आहे. इथे या भूगर्भामध्ये मुबलक प्रमाणात पाणीसुद्धा उपलब्ध होतं. आणि थोडक्यात सांगायचं तर मोठ्या व्यवसायांसाठी म्हणजे हॉटेलिंगसारख्या व्यवसायांसाठी इथे तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. अगदी तेही नाही तर मी देवगडचे ज्या प्रमाणात ज्या पटीने मी इथले रेट वाढताना बघते प्रॉपर्टीचे, सो तुम्ही जर बिझनेसमॅन असाल, तुम्ही जर इन्व्हेस्टर असाल तर हा प्लॉट तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी अतिशय उत्तम आहे. रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंटच्या जर आपण दृष्टीने पाहिलं तर आमच्या इथले रेट हे वर्षानुवर्ष हे खूप झपाट्याने वाढताना मी पाहते. म्हणजे काही वर्षापूर्वी जर मी एखादा प्लॉटची एक किंमत दीड लाख रुपये प्रति गुंठा पाहिली असेल तर आत्ता त्या प्लॉटची किंमत काही वर्ष म्हणजे मी एक साधारण अंदाजच देते, एक तीन चार वर्षाच्या अंतरामध्ये आता त्या प्लॉटची या या ठिकाणी किंमत साडेचार लाख प्लस जाते. सो या पटीने इथले रेट वाढत आहेत. सो ही प्रॉपर्टी खूप सुंदर आहे. मी म्हटल्याप्रमाणे ही प्रॉपर्टी दोनशे पाच गुंठ्यांची आहे, म्हणजेच पाच एकरपेक्षा जास्ती आहे. सो मी आता इतका सुंदर प्लॉट तुम्हाला दाखवला आहे जो की रोड लगत आहे, सागरी महामार्ग लगत आहे, रोड लगत नाही. त्यानंतर देवगड प्रॉपर देवगड जामसंडे नगरपंचायतच्या क्षेत्रात आहे, देवगड शहरामध्ये आहे, जो की सी व्ह्यू आहे. अशा सुंदरशा प्लॉटची किंमत फक्त आणि फक्त प्रति गुंठा तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये आहे. जर आपण याची टोटल अमाऊंट पाहिली तर साधारण एक सात करोड सत्तर लाखांपर्यंत जाते. अशी सुंदर प्रॉपर्टी आहे. जर तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट असेल, जर तुम्ही इथे इन्व्हेस्ट करू इच्छित असाल तर लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. Because आमचं देवगड असं आहे ना की इथे एकतर सी व्ही प्रॉपर्ट्या फार कमी असतात आणि आम्हाला बरेच क्लायंट्स आहेत आमचे, तर ते विचारतानाच हे विचारतात की जिथून आम्हाला समुद्र दिसेल, जिथून आम्हाला devgadpavnchakki बघायला मिळते, जिथे आम्हाला शहराचं आणि गावाचं एक छान फील येईल आणि समुद्रासाठी तर वेडेच असतात. सो अशा प्रॉपर्ट्या फार कमी असतात, त्यातलीच ही एक प्रॉपर्टी आहे. सो ही जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लवकरात लवकर मी खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला भेट द्या. मी जो आता तुम्हाला प्लॉट दाखवला हा आहे ॲग्रिकल्चर आणि बऱ्याचदा बऱ्याच आमच्या क्लायंट्सचं असं मत असतं की ॲग्री ॲग्रिकल्चर जर आपल्याला प्लॉट घ्यायचा असेल तर आपल्याला एक फार्मर सर्टिफिकेट लागतं. जर तुमच्याकडे ते नसेल तरी तुम्ही एक फक्त साधा मेसेज करा, आम्ही त्याच्याबद्दल सगळे डिटेल्स आणि फार्मर सर्टिफिकेट अगदी व्यवस्थित तुम्हाला मी काढून देऊ. आणि अशी सुंदर प्रॉपर्टी आहे. ह्या प्रॉपर्टीमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट किंवा आम आमच्या ज्या चॅनलवरती ज्या कोणत्या प्रॉपर्टी आहे सिंधू प्रॉपर्टीच्या चॅनलवरती, त्या कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि तुम्हाला काही नाही करायचं, तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्हाला काही लिगल इश्यूमध्ये पडायचं नसतं किंवा त्याला वेळ लागतो, त्याची प्रोसिजर फार मोठी असेल, तर असं नाही आहे. तुम्ही फक्त या, तुम्हाला हवी ती प्रॉपर्टी सिलेक्ट करा. हा प्लॉट किंवा कोणतीही प्रॉपर्टी जर तुम्ही घेतली तर त्याच्यानंतर संपूर्णपणे त्याचं जे सेलिंग झाल्याच्यानंतर सातबारा नोंदीची जबाबदारी असते ती सिंधू प्रॉपर्टीची राहील. आम्ही प्रत्येक ठिकाणी सुरुवातीपासून अगदी सातबारा नोंदीपर्यंत तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सहकार्य करू. अगदी मी म्हटल्याप्रमाणे की फार्मर सर्टिफिकेटपासून अगदी फर्स्ट स्टेजपासून आम्ही सगळं काही तुम्हाला छान करून देऊ. सो ही जर प्रॉपर्टी तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला भेट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, because आमच्या चॅनलवरती देवगडमध्ये खूप सुंदर सुंदर प्रॉपर्टी असतात, मोस्टली देवगडमधल्या, because मी देवगड देवगड प्रेमी आहे. सो मी आम्ही जास्ती अशा प्रॉपर्टी देवगडमधल्या आणत असतो आणि छान छान आणत असतो. जर तुम्हाला देवगडमध्ये प्रॉपर्टी घेण्यात इंटरेस्ट असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओची लिंक सगळ्यात आधी तुमच्या फोनवरती येईल. Thank you.